मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
रणजित मित्रा, चल काहीतरी खाऊन येऊया. आज मेरिडियनमध्ये सिझलर स्पेशल डे आहे. समीरच्या या बोलण्याकडे रणजितने दुर्लक्ष केले. जणू त्याने काही ऐकलेच नाही. तो स्तब्धपणे बसून राहिला. रणजित, तू तुझ्या गावावरून आल्यापासून खूपच उदास दिसत आहेस रे. काय झाले तरी काय मित्रा? रणजित स्वतःला रोखू शकला नाही. म्हणाला, आई वडिलांनी ते सत्य सांगितलं जे सहन करणं माझ्यासाठी अशक्य आहे समीर. तो रडवेला झाला होता. पुढे तो काहीच बोलू शकला नाही. तू का रडतोस? प्रत्येक समस्येवरती उपाय असतोच रे. काय झालंय तरी काय? समीरला काहीच समजत नव्हतं. रणजितने दीर्घ श्वास घेतला. मी माझ्या आई वडिलांचा मुलगा नाही. त्यांनी सांगितलं की त्यांना मी ट्रेनमध्ये सापडलो होतो. मला कोणीतरी ट्रेनच्या डब्यामध्ये सोडून गेले होते. तेव्हा मी सहा महिन्यांचा होतो. आई वडिलांनी पोलिसांत तक्रार दिली आणि त्यांच्या परवानगीने मला घरी आणले. वर्षभरानंतरही मला कोणीच न्यायला आलं नाही. त्यानंतर त्यांनी मला कायदेशीर दत्तक घेतले. अरे म्हणजे असे झाले का? त्यासाठी तू इतका उदास का होतोयस? जीवनातले इतके मोठे सत्य मला समजले आणि तरीही माझ्यावर परिणाम होणार नाही असे कसे घडू शकेल रे मित्रा? अरे रणजित, तुला तर नियतीचे आभार मानायला हवेत, जिने तुला इतके चांगले आई वडील दिलेत. तुझ्या आई वडिलांनी तुला खूप प्रेम दिलं, शिकवलं, जगात ताठ मानेने वावरण्यासाठी स्वतःच्या पायावरती उभं केलं. तू त्यांचे आभार मानायला हवेस. हो, तू बरोबर बोलतोयस. आता तर त्यांच्याबद्दल मला वाटणारे प्रेम आणि आदर अधिकच वाढला आहे. तर मग नाराज का आहेस? माझी जन्मदाती आई माझ्यापासून दूर का गेली? असे म्हणतात की मुलगा वाईट असू शकतो, पण आई कधीच वाईट असू शकत नाही. सहा महिन्यांच्या बाळात असं काय वाईट होतं त्यामुळे तिला त्याला सोडून द्यावं लागलं? तिचा नाईलाज झाला असेल का? कोणीतरी तिच्यावरती बलात्कार करून तिला समाजासमोर तोंड दाखवायला लायक ठेवले नसेल आणि मला सोडून देण्यास तिला भाग पाडले असेल का? अरे सोडून दे हे विचार. भूतकाळाचा विचार करून उगाचच का रडत आहेस? हे बरे झाले की तू कुठल्या अनाथ आश्रमात पोहोचला नाहीस की वाईट लोकांच्या तावडीत सापडला नाहीस. तुझ्यासोबत सर्व चांगलंच झालं. मग तू का रडतोयस? हो, तू अगदी बरोबर बोलतोयस. मी माझ्या आई वडिलांचा आभारी आहे, पण काहीही झालं तरी मी माझ्या जन्मदात्या आईचा शोध घेणारच. समीर त्याची पाठ थोपटत म्हणाला, मी तुझ्यासोबत आहे.
पुढचे दोन तीन दिवस रणजित त्याच्या कामात व्यस्त होता. तो एक नामांकित कंपनीमध्ये सॉफ्टवेअर तज्ज्ञ होता. त्याने एम सी ए केलं होतं. प्रोग्रॅमिंगमध्ये कम्प्युटरचे काही नवनवीन अभ्यासक्रमही तो शिकला होता. पंचवीसाव्या वर्षीच त्याला वयाच्या दुप्पट पगाराची नोकरी मिळाली होती. तो त्याच्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. वडील शाळा मास्तर होते. कमी पगार असूनही त्यांनी रणजितला कशाचीही कमतरता भासू दिली नव्हती. आईसाठी तर तो अजूनही लहानच होता. एके दिवशी अचानक आईचे बीपी कमी झाल्याने तिला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. सगळी कामं सोडून तो आईजवळ बसला. आईची तब्येत चांगलीच बिघडली होती. रणजितने पाण्यासारखा पैसा खर्च केला. तिला दिल्लीला नेलं. तिथल्या मोठ्या रुग्णालयामध्ये दाखल केलं. आई वाचली, पण आजारी असताना तिने रणजितला जे सत्य सांगितलं ते ऐकून त्याला खूपच मोठा धक्का बसला. त्याला त्याचे बालपणीचे दिवस आठवले. शेजारच्या काकू त्याला काळा कावळा म्हणून चिडवायच्या. तुझी आई दुधासारखी गोरी आहे, वडील सुद्धा इतके काळे नाहीत, मग तूच असा कसा रे? काकूंचा हा प्रश्न ऐकून तो रडतच आईकडे जायचा आणि तिला तोच प्रश्न विचारायचा. आई त्याच्या कपाळावरती प्रेमाने चुंबन घेत म्हणायची, बाळा, माता यशोदाही गोरी होती, पण कृष्ण काळा होता. मुलं आई वडिलांसारखीच दिसतात असे नाही, ती आजी आजोबा पंजोबांसारखीही दिसू शकतात. वाईट वाटून घेऊ नकोस. काकूंच्या बोलण्याकडे मुळी लक्षच देऊ नकोस. मित्रांसोबत तू खेळायला जा बघू. त्यानंतर मुलाला असे काहीही प्रश्न विचारणाऱ्या काकूंना आईने चांगले सुनावले होते. रणजितला आणखी एक गोष्ट आठवली. वडिलांची बदली झाल्यावर सर्व नवीन जिल्ह्यात राहायला गेले होते. आई मुलाचे एकमेकांवरती जीवापाड असलेले प्रेम पाहून घरकामासाठी येणाऱ्या बाईलाही आश्चर्य वाटलं होतं. तुमचे मन मोठे आहे ताई. सवतीच्या मुलावर कोणीही इतकं प्रेम करत नाही. हा माझ्या सवतीचा मुलगा आहे असे तुला कोणी सांगितलं? रणजित तुमच्या दोघांसारखा मुळी दिसत नाही म्हणून वाटलं हे मूल साहेबांच्या दुसऱ्या बायकोचे असेल. हे ऐकून आई चिडली आणि तिला कामावरूनच काढून टाकलं. रणजित विचार करत होता की आई वडिलांपेक्षा मी वेगळा दिसतो हे माझ्या लहानपणापासूनच अनेकांनी ओळखलं होतं, पण आई वडिलांवरती जीवापाड प्रेम करणाऱ्या माझ्या मनाला कधीच ते समजू शकलं नाही. कार्यालयातील काम संपल्यावर तो विचार करू लागला की जन्मदात्या आईला शोधायचं तरी कसं. सुरुवातीला त्याने पोलिसांची मदत घेतली. समीर सोबत अनेक वेळा पोलीस स्टेशनच्या फेऱ्याही मारल्या, पण पदरी निराशा पडली. रणजित, तुझ्या भावना आम्ही समजू शकतो, पण जी फाईल पंचवीस वर्षांपूर्वी बंद करण्यात आली होती त्या प्रकरणाचा शोध आम्ही कसा काय घेऊ शकतो?
पंचवीस वर्षांपूर्वी याबाबत चौकशी झाली होती. बाळ सोडणाऱ्या व्यक्तीची माहिती न मिळाल्याने अखेर फाईल बंद करण्यात आली होती. त्यामुळे आता आम्ही काहीच करू शकत नाही रे. समीर त्याला बाहेर घेऊन आला. हॉटेलमध्ये चहा पिताना म्हणाला, ऐक, आपण स्वतःच शोध घेऊया. मी त्या ट्रेनची माहिती काढतो आणि पंचवीस वर्षांपूर्वी त्या ट्रेनच्या डब्यात ज्यांनी आरक्षण केलं होतं त्यांची यादी शोधतो. तरी बरं, तुला ट्रेनमध्ये सोडून जाणारे निदान आरक्षण केलेल्या तरी डब्यात बसले होते. नाहीतर त्यांना शोधणं महाकठीण झालं असतं. शोध घेणं हे खूप अवघड काम आहे समीर. आपण एखादा अन्य मार्गही शोधायला हवाय. म्हणजे? लहानपणापासूनच लोक माझ्या आणि माझ्या आईवडिलांच्या दिसण्यातला फरक ओळखायचे. याचा अर्थ मी दिसायला माझ्या खऱ्या आई किंवा वडिलांसारखाच असणार. मी माझा लहानपणीचा आणि आत्ताचा फोटो फेसबुकवर टाकला. माझ्यासोबत जे घडले ते सांगितले आणि माझे खरे आई-वडील शोधण्यासाठी लोकांकडे मदत मागितली तर? कल्पना चांगली आहे. प्रयत्न करायला काय हरकत नाही. फेसबुकवरील त्याच्या पोस्टला अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद मिळाला. वृद्धाश्रम, अनाथाश्रमात राहणाऱ्या काही वृद्ध महिलांनी आपल्या कृत्याचा पश्चाताप होत असल्याचे सांगितले. दोघे जाऊन त्या वृद्धांना भेटून आले. त्यातील एक त्याच्याच परिसरातील रहिवासी होती. तारुण्यातील एका चुकीमुळे झालेल्या मुलाचा तिला त्याग करावा लागला होता. मात्र ट्रेनमधून कोणीच गेलं नव्हतं. एक दोन वृद्ध महिलांनी सांगितलं की त्यांनी मुलाला इतरांच्या हातात दिलं होतं. पुढे काय झालं हे त्यांना माहिती नाही. त्यापैकी एकानेही सांगितलेली जन्मतारीख रणजितच्या वयाच्या जवळपासही जाणारी नव्हती. समीरने खूप प्रयत्न करून रेल्वेकडून आरक्षित प्रवाशांची यादी आणली. त्यानंतर त्यांनी ते पत्ते इंटरनेटवरील मतदार यादीशी जुळवले. काही नावे आणि पत्ते अजूनही तेच होते, पण काहींची नावे नव्हती. रणजितच्या आईने सांगितले होते की जेव्हा रणजित त्यांना सापडला होता तेव्हा तो आरामात झोपला होता आणि त्या डब्यात कोणीही नव्हतं. संपूर्ण डबा एकाच वेळी रिकामा कसा काय होईल? समीरच्या प्रश्नावर आईने उत्तर देत सांगितलं होतं की त्यावेळी रजा होती, दुरून लोक जत्रेला यायचे. बाळाला झोपलेले सोडून जायचं म्हणजे त्याची आईही त्याच्यासोबत आली असावी. त्याला दूध पाजल्यानंतर त्याला सोडून जाताना तिला कोणी पाहू नये म्हणून तिने बाळाला झोपवले असेल. नाहीतर तो रडायला लागला असता तर सर्वांना समजलं असतं. रणजित ज्या डब्यात सापडला होता, तुम्ही त्या डब्यातील इतरांची चौकशी केली तर तुम्हाला काहीतरी नक्कीच समजेल. आपण गवताच्या गंजीत सुई शोधत होतो, रणजित हताशपणे म्हणाला. अरे निदान तिथे गवताची गंजी तरी आहे ना, समीर हसत हसत म्हणाला. धन्यवाद मित्रा, तू माझ्यासाठी खूप प्रयत्न करत आहेस. रणजितने मित्राला मिठी मारली. दोघांनीही कामावरून सुट्टी घेतली आणि आरक्षण यादीत नावं शोधायला सुरुवात केली.
काहींची घरे बदलली होती तर काहींचे पत्ते सापडले. दोघेही प्रत्येकाच्या घरी जाऊ लागले. बऱ्याच घरांमध्ये कुठलीच माहिती मिळाली नाही. त्या प्रवाशांनी सांगितलं की पंचवीस वर्षापूर्वीचे सहप्रवासी कसे आठवणार? त्यातील एका वृद्धेची स्मरणशक्ती तल्लख होती. ती म्हणाली, बाळा, त्या कोपऱ्यातल्या सीटवर एक मुलगी तिच्या नवजात बाळाला घेऊन बसली होती. सोबत तिची आईही होती. त्यांच्या कपड्यांवरून आणि संभाषणावरून ते ब्राह्मण असून कुठल्या तरी मंदिराच्या पुजाऱ्यांच्या घराण्यातील आहे असे वाटत होते. दोघी कोणाशीही बोलत नव्हत्या. त्या नेमक्या कोण होत्या ते मलाही माहिती नाही. आजी, त्या दोघी ट्रेनमध्ये कुठून चढल्या होत्या ते आठवतंय का? हो बाळा, दोघीही भारतीपूरहून चढल्या होत्या. धन्यवाद आजी. तिच्या पाया पडून दोघेही तिथून निघाले. रणजितने त्याचा फोटो कम्प्युटरमध्ये मॉर्फ करून एका महिलेच्या फोटोमध्ये बदलला. भारतीपूरच्या मतदार यादीतील सर्व महिलांच्या छायाचित्रांशी सुमारे पंचेचाळीस वर्षांच्या महिलेच्या छायाचित्रातील साम्य ओळखण्याचा प्रयत्न केला, पण काहीही फायदा झाला नाही. भारतीपूरमधील मंदिरांसह पुजाऱ्यांची माहिती शोधूया. तेथील अनेक मंदिर आणि पुजाऱ्यांना भेटल्यानंतर शिवमंदिरातील एका ऐंशी वर्षांच्या पुजाऱ्याने सांगितलं की, बाळा, तू तुझ्या आईला शोधण्यासाठी इतका प्रयत्न करत आहेस. तू तिला शोधून काढलेस आणि भेटायला गेलास तर तिच्या जीवनात किती मोठे वादळ उठेल याची तुला कल्पना तरी आहे का? तिचा संसारच उद्ध्वस्त होईल, उद्ध्वस्त. बाबा, मी वचन देतो, मी कोणाचंही आयुष्य उद्ध्वस्त होऊ देणार नाही. मला फक्त माझ्या आईला बघायचं आहे हो. माझ्या जन्मामुळे तिला कोणी वाईट टाकले असेल तर मी तिला माझ्यासोबत घेऊन जायला तयार आहे. जर माझ्यामुळे तिच्या जीवनात वादळ उठणार असेल तर मात्र मी तिला दुरूनच बघून निघून जाईन. कृपा करून सांगा बाबा, तुम्हाला माझ्या आईबद्दल काही माहिती आहे का हो? मला जास्त काही माहीत नाही, पण चौकशी करून सांगेन. बाळा, तू तुझा नंबर मला देशील का? दोघांनाही विश्वास होता की पुजाऱ्यांना रणजितच्या आईबद्दल माहिती होतं. कदाचित त्या आईची परवानगी घेऊन रणजितला तिची माहिती देतील. आता वाट पाहण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. दोन आठवड्यांनंतर पुजाऱ्याच्या मुलाने फोन केला, बाबांना तुम्हाला भेटायचं आहे. तुम्ही या रविवारी सुट्टी घेऊन येऊ शकता का? दोघेही रविवारची आतुरतेने वाट पाहत होते. अखेर तो दिवस उजाडला. दोघेही भारतीपूरला पोहोचले. पुजाऱ्यांनी त्यांच्या जेवणाची व्यवस्था केली होती. जेवल्यानंतर व्हरांड्यातच गप्पा सुरू झाल्या. घरातील सदस्य आत होते. पुजाऱ्यांनी दीर्घश्वास घेतला आणि अडखळतच ते बोलू लागले, बाळा, तू त्या दिवशी तुझ्याबद्दल सांगितलेस आणि तुझ्या आईला भेटण्याची इच्छा व्यक्त केलीस. मी त्या बाईशीही बोललो. तुला सोडल्याचे तिला खूप दुःख आहे. शेवटी ती एक आई आहे, पण तिच्या आयुष्यात इतरही लोक आहेत आणि तिला स्वतःचे आयुष्य त्यांच्यासोबत जगावे लागेल. त्यामुळे ती समाजासमोर तुला स्वीकारू शकत नाही. मी समजू शकतो, पण ती कोण आहे? मी तिला पाहू शकतो का? ती माझी भाची आहे. सोळाव्या वर्षी तिच्या हातून झालेल्या एका चुकीचे तू फळ आहेस. तिला तिची चूक कळली तोपर्यंत खूप उशीर झाला होता. डॉक्टरांनी सांगितलं की बाळाला जन्म देण्याशिवाय दुसरा पर्यायच नाही. म्हणूनच तुला जन्म देण्यासाठी ती तिच्या शहरापासून दूर माझ्या घरी आली. बाळा, तुझा जन्म इथेच झालाय. तू अगदी तुझ्या आईसारखा दिसतोस. तिचे नाव राजेश्वरी. त्यावेळी कुमारी मातेला या समाजात राहणे अशक्य होते, म्हणूनच तुला सोडून देण्याची वेळ तिच्यावर आली. ती या घरात जणू अज्ञातवासातच होती. जगाच्या नजरेपासून दूर घरामध्ये नेहमीच लपून राहायची. तुला तुझ्या जन्माच्या पंधराव्या दिवशी सोडून द्यावे लागले. त्यामुळे ती रात्रभर रडत होती. त्यानंतर चार वर्षांनी तिचे लग्न झाले. दोन मुलगे झाले. तिच्या संसारात ती रमली, रममाण झाली. जेव्हा मी तुझ्याबद्दल तिला सांगितले तेव्हा ती स्वतःला आवरू शकली नाही. लगेच येथे आली. तुला तुझ्या आईला भेटायचे आहे ना रे? मी तिला पाठवतो, असे म्हणत पुजारी आत निघून गेले. आतून हुबेहूब त्याच्यासारखीच दिसणारी बाई बाहेर आली. चाळीस वर्षांची असूनही तिच्या चेहऱ्यावरून तिचे वय समजू शकत नव्हते. तिने तिचे सौंदर्य टिकवून ठेवले होते. ती थोडा वेळ रणजितकडे बघतच राहिली. काहीच बोलली नाही. चित्रपटात पाहतो तसे धावत येऊन रणजितला बिलगली नाही की रडली नाही. आई, असे म्हणत रणजित तिच्या पाया पडायला खाली वाकला, पण राजेश्वरीने त्याला थांबवले. ती म्हणाली, माफ कर बाळा, माझा नाईलाज होता. मी समजू शकतो आई. निदान आज तरी तू मला भेटायला आलीस हेच खूप झालं, असे म्हणत रणजितने तिला स्वतःबद्दल सांगितलं. त्याचे आई वडील, शिक्षण, नोकरी, समीर, इतर मित्र इत्यादी इत्यादी. ते सर्व ऐकून राजेश्वरीचे डोळे पाणावले. मी तुझी साथ सोडली असली तरी बाळा, नियती तुझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे. तुला इतके चांगले आयुष्य मिळाले याचा मला आनंद आहे. तीन तासांनंतर तिला तेथून निघावेच लागले. रणजितने त्याचा नंबर तिला दिला आणि वेळ मिळेल तेव्हा फोन करायला सांगितलं. आई तिचा नंबर द्यायला तयार होती. तिला भीती वाटत होती की जर या मुलाचा फोन पती आणि मुलांसमोर आला तर ती काय करणार. रणजितने तिला समजावले. त्यानंतर त्याने तिच्याकडे फोन नंबरचा हट्ट केला नाही.
तीन महिने झाले त्याला आईचा फोन आला नव्हता की तिच्याबद्दल पुढे काहीच समजलं नव्हतं. रणजित निराश झाला. मित्रासमोर त्याने आपली निराशा व्यक्त केली. मला वाटत होतं की माझी आईसुद्धा मला भेटण्यासाठी तळमळत असेल. माझ्या जन्मामुळे ती या क्रूर जगाची शिकार झाली. मी तिला माझ्यासोबत ठेवायला तयार होतो. तिच्या कुटुंबाला काही गरज असेल तर ती पूर्ण करायची माझी तयारी होती. पण ती स्वतःच्याच विश्वात मग्न आहे. माझ्याबद्दल विचार करायलाही तिला वेळ नाही. तुझी हरकत नसेल तर मी तुझ्या या प्रश्नाचे उत्तर देऊ का रे? तुला हेच सांगायचे आहे ना की मी वेडा आहे? जर तिचे तुझ्यावर प्रेम असते किंवा ती तुझ्यासाठी आसुसलेली असती तर तिने तुला का सोडले असते? ती जगाच्या क्रूरतेची शिकार तेव्हाच ठरली असती जर तिने तुला तिच्यासोबत ठेवले असते. तिने मात्र हेच टाळण्यासाठी तुला सोडले. याचा अर्थ असा होतो की ती तिच्या आयुष्यात सुखी आहे, स्वतःच्या कुटुंबात सुरक्षित आहे. ती तुझ्याबद्दल तुझ्या कुटुंबाला कधीच काही समजू देणार नाही. तरी बरे तिने तुला वाटेत सोडून दिले तरी तुझ्यावरती भीक मागायची वेळ आली नाही. हो, माझे आई वडीलच माझ्यासाठी सर्व काही आहेत. पण माझी जन्मदाती मला का भेटली? ती घाबरली होती म्हणून भेटली? खरंच? मग आणखी काय कारण असू शकते? जो मुलगा पंचवीस वर्षानंतर आपल्या आईला भेटण्यासाठी सर्वत्र तिची शोधाशोध करतो, स्वतःच्या जन्मस्थानी पोहोचतो, उद्या तो तिच्या घरी गेला तर काय होईल याची तिला भीती होती. असे झाले असते तर तिचा संसार उद्ध्वस्त झाला असता ना. हे ऐकून रणजित निराश झाला. समीरने त्याला मिठी मारत म्हटले, जाऊ दे, सर्व जग स्वार्थी आहे. तीन महिने उलटले. रणजित हळूहळू जन्मदात्या आईला विसरू लागला होता. त्या रात्री त्याच्या मोबाईलवर अनोळखी नंबरवरून फोन आला. तिसऱ्यांदा फोन आल्यानंतर रणजितने तो उचलला. मी राजेश्वरी बोलत आहे. कसा आहेस बाळा? आई, खूप दिवसांनी तुला मुलाची आठवण झाली. तो खुश झाला होता. माफ कर बाळा, मी संसारात अडकले आहे. तू ठीक आहेस ना तिकडे? मी ठीक आहे आई, तू कशी आहेस? माझे काय बाळा, कशीबशी जगत आहे. तू मदत केलीस तर मी सुखाने जगू शकेन. काय झाले आई? माझा मुलगा राजीव गेल्या आठवड्यात तुमच्या कंपनीत मुलाखत द्यायला आला होता. तूही होतास त्याची मुलाखत घ्यायला. मला माझ्या मुलाने तुझे नाव सांगितले. मोठ्या मनाने तुझ्या भावाला कामावर ठेवलेस तर तुझीही आई तुझे उपकार कधीच विसरणार नाही. मी काहीच करू शकत नाही आई. ते माझ्या एकट्याच्या निर्णयावरती अवलंबून नसते. तू माझ्या भावाला माझ्याबद्दल सांगितलेस का? बाळा, अशा गोष्टी मनातच ठेवाव्या लागतात. तू त्या कंपनीत मोठ्या पदावर आहेस. तुझ्यासाठी काहीही अवघड नाही बाळा. रणजितने फोन ठेवला. काय झाले? समीरने विचारलं. टीव्हीवर महाभारत सुरू होतं. तिथे कुंती कर्णाला पांडवांना खास करून अर्जुनाला तो काहीही करणार नाही असे वचन त्याच्याकडे मागत होती. रणजित त्या दृश्याकडे बोट दाखवत म्हणाला, हेच सुरू आहे माझ्या आयुष्यात.